ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
आणि ह्या प्रस्थापितांना तुम्ही नाही ना खुर्चीवर लाद घालून खाली पाडलं, त्याशिवाय आपलं अस्तित्व टिकणार नाही. कॅन्सर टाकलाय या देवेंद्र फडणवीसांनी त्या दोन सप्टेंबरच्या जी आरच्या माध्यमातून. आणि ज्यावेळेस न्याय द्यायची वेळ येते त्यावेळेस तुमचा पै पाहुणा आठवतो. का इथं आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आमचे हे सगळे लोकप्रतिनिधी ते आता इथं मुळशी तालुक्यातले आलेले आहेत. आमचे दहा दहा वीस वीस वर्ष राबतात हो पक्षामध्ये, पण हा प्रस्थापित आमदाराचा पाहुणा येतो, भाऊ येतो, साडू येतो, मेवणा येतो आणि पत्नी येते, मुलगी येते आणि मग ते कुणबी दाखला काढतो आणि मग म्हणतो नाही यावेळेस तुम्ही जरा बसा, तुम्हाला सोसायटी देतो, तुम्हाला हे देतो. आणि आमचे बांधव आणि हे सगळं आमचे सगळं साधा आम्हाला पंचायत समितीत सदस्य होऊन देत नाही. आमची बालवाडी ज्या राजकीय प्रतिनिधित्वाची आहे ती पंचायत राज घटना कलम दोनशे त्रेचाळीस नी त्र्याण्णव सालानंतर घटना दुरुस्तीनंतर आम्हाला कुठेतरी अधिकार दिले. कुंभाराला, न्हाव्याला, कायकाड्याला, वडाऱ्याला. अहो त्याचे कोण बाबा हे मानणार आहे? कोण आमच्या अडचणी त्या गावगाड्यामध्ये मानणार आहे? आणि याच्यासाठी जे राजकीय आरक्षण दिलंय ते हे कुणबे जे दाखले चालू झाले ते दोन हजार चारचा काँग्रेसच्या काळात आलेला तो शासन निर्णय, तेव्हापासून जे आम्हाला कॅन्सरची लागण झाली, आता चौथ्या स्टेजचा कॅन्सर टाकलाय या देवेंद्र फडणवीसांनी त्या दोन सप्टेंबरच्या जी आरच्या माध्यमातून. आणि त्याला सगळ्यांनी त्यांच्या त्या आपण जे म्हणतो ना त्या पालखीला सगळ्यांनी खांदा लावला, मग शरद पवारांनी लावला, त्या एकनाथ शिंदेनी लावला, सगळ्यांनी लावला. आणि हा जर जी आर कॅन्सल नाही झाला तर या कॅन्सर आमचा अख्खा ओबीसी समाज पोखरून टाकल, मारून टाकल. आम्हाला साधा ग्रामपंचायतचा सदस्य होणार होता येणार नाही, सरपंच होता येणार नाही, त्या पंचायत समितीचा सदस्य होता येणार नाही. त्यामुळे परत तोच जो काळ होता दोनशे वर्षापूर्वीचा गुलामीचा जोहार मायबाप, ते जोहार करावा लागल. त्यामुळं हे जे प्रस्थापित पक्ष आहे आणि आता म्हणतात मग तुम्ही दुसरा पर्याय द्या, का पर्याय द्यायचा? आमच्या इथं काय यांनी काय उगीच काम केलं नाही का? उगीच सतरंजा उचलल्यात. आणि ज्यावेळेस न्याय द्यायची वेळ येते त्यावेळेस तुमचा पै पाहुणा आठवतं, मग आम्ही जावं तुम्ही दुसऱ्या पक्षात जावा, अजिबात चालणार नाही. आणि आता फक्त आम्ही आमची एक जागा नाही मागणार. ओबीसीनो एका जागेची भीक मागू नका, यांना फेकून मारा ती जागा घ्या, तुम्हाला आंदण आहेर तुम्हाला. बाकीच्या नऊ जागेवर आपला पॅनेल करायचा, ओबीसी बहुजन आघाडी करा, आपल्या एस सी एस टी समाजातल्या बांधवांना घ्या. आणि ह्या प्रस्थापितांना तुम्ही नाही ना खुर्चीवर लाद घालून खाली पाडलं त्याशिवाय आपलं अस्तित्व टिकणार नाही, तुमचे राजकीय अस्तित्व टिकणार नाही. आणि एकदा तुम्ही राजकारणात सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा हे सांगितलेलं आहे. जर तुम्ही जर आता नाही मांडला, ही शेवटची अटीतटीची लढाई आहे.